तर आजच्या व्हिडिओमध्ये जिवतीची पूजा का करावी, जरा जिवतिका ही कोण आहे आणि आपण श्रावण शुक्रवारी या जिवतिकेची पूजा का करतो याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. सो आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मिळतील. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझी युट्यूब चॅनल. तर बघा, जिवतीच्या प्रतिमेचे पूजन आणि त्याचा अर्थ काय आहे, ही जरा जिवतिका कोण आहे, हिच्या पूजनाचा नेमका हेतू काय, हे आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आषाढ महिन्याच्या अमावस्येला हे दीपपूजन केलं जातं आणि याच दिवशी जरा जिवतिका पूजन सुद्धा करतात. तर प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी, आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी, वयोवृद्धीसाठी ही जरा जिवतिकेचं पूजन आपण करत असतो. तर येणाऱ्या श्रावण महिन्याच्या शुक्रवारी, जेवढे काही शुक्रवार आपल्या श्रावण महिन्यामध्ये पडतात 4-5, त्या पद्धतीने तशा शुक्रवारी तुम्हाला हे जरा जिवतिकेचं पूजन करायचं असतं. सर्वप्रथम मांडणी वगैरे करायची गरज नाही. जो मी फोटो तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेला आहे तो फोटो तुम्ही फक्त आपल्या देवघराजवळ लावायचा आहे आणि तिथे तुम्ही त्या फोटोला आघाड्याची माळ दर शुक्रवारी जेव्हा तुम्ही पूजन करता तेव्हा आघाड्याची माळ त्या फोटोला अर्पण करायची आणि वस्त्र जे काही असतं आपलं, आपण जे काही कापसाचं वस्त्र बनवत असतो ते सुद्धा अर्पण तुम्ही करू शकता आणि गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून ही पूजा केली जाते. आणि तुम्हाला जर मांडणी वगैरे करायची असेल तर तो फोटो वरती भिंतीला चिपकवून द्यायचा आहे. ज्या दिवसापासून पूजेला सुरुवात होते त्या दिवसापासून तर जो ज्या दिवशी आपण अमावस्येला तो फोटो काढला जातो त्या दिवसापर्यंत तो तिथे भिंतीला लावायचा आहे. त्याच्यानंतर समोर छोटासा पाट वगैरे ठेवून त्याच्यावर गणपती, 2 विड्याच्या पानावर गणपतीची मूर्ती ठेवून गुळ खोबऱ्याचा तिथे नैवेद्य दाखवून किंवा साखर आणि दुधाचा नैवेद्य सुद्धा तुम्ही गोड पद्धतीने दाखवू शकता आणि ही पूजा करायची असते. आणि त्याचप्रमाणे बाळाला सुद्धा आपल्याला ज्या हळद कुंकू अक्षदा वाहून आपण जरा जिवतिकेची पूजा करत असतो त्या फोटोची प्रतिमेची पूजा झाल्याच्या नंतर लगेचच आपण तिथे आपण बसलेल्या बाळाला, आपलं जे काही बाळ आहे त्याला आपण ओवाळत असतो. आता असे बरेच प्रश्न आहेत. मी विधवा आहे किंवा माझं बाळ छोटं आहे, माझं बाळ मोठं आहे किंवा माझं बाळ बाहेर गावाला शिकत आहे, तर मी ही पूजा करावी का? तर हो, तुम्ही सुद्धा नक्कीच ही पूजा करू शकतात. आणि बाळ छोटं असो का मोठं असो, प्रत्येक आईसाठी हे तिचं बाळ छोटंच असतं. म्हणून प्रत्येक आईने आवर्जून ही श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी ही जरा जिवंतिकेची सेवा म्हणजेच काय तर अर्थातच पूजा तुम्हाला करायची आहे. तर आता आपण बघणार आहोत ही जरा जिवंतिका कोण आहे. तर बघा, दिवा हे ज्ञानाचं, वृद्धिकतेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार म्हणजेच दीप. तुम्ही एक दिवा उजळला त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता.
त्यामुळेच त्याला वंशवृद्धीचं प्रतीक मानतात. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच काय तर दीपपूजन. दुसरे पूज्य देवता म्हणजे जी असते ती आपली जिवती. जिवतीची प्रतिमेच्या स्वरूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरावर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या सर्वत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केलं जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली तुम्हाला कधीही दिसणार नाही. कारण काय रहस्य असेल या प्रतिमाक्रमाचं? जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कलियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बृहस्पती गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्याला पूजले जाते. त्याची कारण विसा. जरा जिवंतिका ही लहान बाळांची देवी असते. त्याच्यामुळे प्रत्येक आई तिच्या मुलाबाळाच्या संरक्षणासाठी हे जरा जिवंतिकेचं दर येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये पूजन करत असते. आता बघितलं तर वर्षामध्ये फक्त श्रावण महिना असा असतो का तुम्हाला हे जरा जिवंतिकेचं पूजन करायचं असतं. आता जर कोणी बाई प्रेग्नेंट असेल किंवा कोणत्या महिलाला बाळ नसेल किंवा बाळ होणार असेल तर तुम्ही बाळ झाल्यानंतर सुद्धा हे करू शकता. किंवा काही ठिकाणी आधीपासून केलं जात नाही, मग आम्ही केलं तर चालेल का? तर हो, तुम्ही केलं तर चांगलंच होणार नाही, वाईट असं काही होणार नाही. तर तुम्ही सुद्धा आवर्जून ही पूजा प्रतिमेचं करू शकता. प्रथम भगवान नरसिंहाचं का? तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तांसाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे, ऐकलेली आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे याचं मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेला पूजले जातात. म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात. असे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होते, अग्नीपासून होणारी हानी इत्यादींपासून आपले प्रथम भगवान नरसिंह संरक्षण करत असतात. त्यानंतर येतात कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण. याची आपल्याला आणि तुम्हाला सर्वांनाच मात्र ओळख परिचय आहे. यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत म्हणून मानले जातात. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असतात. त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बाळगणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला.
नाग हा सडसडणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्यांच्याबरोबरच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळात बाळगत असणारा, बालकांवर असलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन स्वरूपात पूजला जातो. म्हणजेच कालिया मदन कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळावर येणाऱ्या संकटापासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करत असतात. म्हणून जिवती प्रतिमेचं त्यांचे प्रथम स्थान त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर येतात त्या जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मग धनरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते, परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. ह्याच्या सुमारात नगरजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रासादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र असा अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तिथून जरा नामक या यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधनांच्या कलेने दोन्हीही शलंक साधते. जरा ते साधलेले अभ्रक सध्या समयात बृहदुष्य राजाला आणून देते. जरा यक्षिणीने साधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतांचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरा देवतेची जारेकीचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवंती. जिवंतिकेचा अर्थ असा होतो दीर्घायु प्रदान करणारी. बालकांच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा स्वरूपात त्यांना दाखवले जाते. त्याचप्रमाणे प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात ते बुध व बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंशुक धारण करतो, तर बृहस्पती वाघावर बसलेला आहे आणि हातात चाबूक घातलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षण, व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होतात, तर बृहस्पतीच्या भावनाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे पूजन म्हणजे जिवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना तिथे केली जाते. मग त्यालाच आपण जिवती पूजन असे म्हणत असतो. प्रत्येक आईने जिवतीचं पूजन झाल्याच्या नंतर तेच ताट, तोच दिवा घेऊन आपल्या बाळाचं ओवाळावं, त्यांना औक्षण करावं. औक्षण करताना जिवतिकेचा हा जो मंत्र दिलेला आहे तो म्हणायचा आहे. जरे जीवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. हा मंत्र मी कमेंट्स बॉक्समध्ये खाली तुम्हाला पिन करून देईल, जेणेकरून तुम्हाला वाचायला सुद्धा तो सोपा जाईल. तर त्याचप्रमाणे असं छानशी कथा या जीवतिकेची आपल्याला सांगितलेली आहे. बुधाचं वाहन हे हत्ती असतं, हत्ती उन्मत्तीचं प्रतीक आहे. मानवी मानाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून यावर घालावा हे भूत प्रतिमेवरून आपल्याला लक्षात येत असतं. म्हणूनच एका आईने आपल्या प्रत्येक आईला असं वाटतं का माझ्या बाळाचं संरक्षण व्हावं. प्रत्येक आईला आई होण्याचं स्वप्न हे प्रदान करून देणारी जरा जिवंतिकेचं आपल्याला पूजन करायचं आहे. मग बाळ छोटं असो का मोठं असो, बाळ बाहेर जरी असलं, जर तुमचं बाळ बाहेर गावाला राहत असेल तर तुम्ही फक्त चारी दिशेने ओवाळून त्यावर अक्षदा टाकून द्यायचा, जेणेकरून तुमच्या बाळाचं पूजन होतं. उपवास सुद्धा तुम्ही 4 शुक्रवार करू शकतात. इच्छा असेल तर करा, नसेल नाही केला तरी चालतो. पण साधी सुधी अगदी सोप्या पद्धतीने सोप्या भाषेत मांडलेली हे जरा जिवंतिकेचं पूजन येणाऱ्या या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी म्हणजे 4 शुक्रवारी तुम्हाला आवर्जून करायचं आहे. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटू उद्या. धन्यवाद.